नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे पुरंदर केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. तसंच मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले आहेत. आज खूप दिवसांनी मित्रांनो mathurसुद्धा मैदानात आला आहे आणि राहुलभाई पाटील यांचा अर्जुनसुद्धा आला आहे. तसेच मित्रांनो, नवमिंद केसरी बकासूरसुद्धा या मैदानात 100% येणार होता आणि बकासूर आणि बायजाचा पायरासुद्धा फिक्स झाला होता. मित्रांनो, आज गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरून ही गाडी पळाली. जबरदस्त असा गाडीला स्पीड लागला आणि या गाडीने खुला गट पास केला आहे. मित्रांनो, खूप जणांना प्रश्न पडला आहे की या मैदानाचं लाईव्ह नक्की कशावरती आहे, तर STC लाईव्हवरती हे चॅनल, STC live या चॅनलवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, अजून तुम्हाला 2-3 अपडेट देतो. द्वारलीचा हरण्यासुद्धा मित्रांनो गट क्रमांक 34वरून पळणार आहे. तसेच राहुलभाई पाटील यांचा अर्जुनसुद्धा गट क्रमांक 16मध्ये पळणार आहे. मित्रांनो, नवमिंदकेसरी बकासूर आणि बायजासुद्धा जबरदस्त पळाले आणि या गाडीला आणि बाकी सर्व गाड्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि बकासूर, mathur सर्व नंदी किंवा नवीन चेहरे असतील, आज सगळे चांगले चांगले बैलं आले, त्याच्यामुळे सेमीला आपल्याला लढती चांगल्या बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, मैदान STC लाईव्हवरती लाईव्ह बघा. धन्यवाद.